daryapur तालुक्यातील नाचोना येथील शेतकरी सुरेश काकड यांचे मौजा नाचोना येथे शेतगट क्रमांक 153 असून त्यांच्या शेतात जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळे शेतकरी सुरेश काकडे यांना शेतीच्या मशागतीकरता मोठी अडचण निर्माण झाली आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून या शेतकऱ्याला आपल्या न्याय हक्कासाठी लढावे लागते आहे, तरी मात्र शासन या शेतकऱ्याला शेतामध्ये जाण्यासाठी रस्ता मोकळा करून देत नसल्याचा आरोप शेतकरी सुरेश काकडे यांनी केला आहे. येत्या 15 ऑगस्ट रोजी शेतकरी काकड हे आपल्या सहपरिवारासोबत सामूहिक आत्महत्या करणार असल्याचा इशारा जिल्हाधिकारी, तहसीलदार व संबंधित पोलीस विभागाला निवेदनातून दिलाय. मागील कित्येक वर्ष या शेतकऱ्याला 153 या गट नंबरमध्ये जाण्यासाठी 158, 159, 160, 61 व 62 या गट नंबरमधून रस्ता दिलेला होता. मात्र तहसीलदारांनी आदेश दिल्यानंतर तेथील शेतकऱ्यांनी न्यायालयात धाव घेतल्यानंतर शेतकरी सुरेश दामोदर काकड व इतर शेतकऱ्यांना महसूल विभागाच्या नवीन आदेशानंतर गट क्रमांक 154, 155 यांच्या धुऱ्यावरून पोलीस बंदोबस्तात रस्ता वाहतुकीकरता मोकळा करून देण्यात आला. काही दिवसात या 154, 155 या शेतकऱ्यांना तो रस्ता मान्य नसल्याने त्यांनी सुद्धा न्यायालयात धाव घेतली. त्यामुळे शेतकरी सुरेश काकड हे चिंतेत पडले होते व त्यांनी पुन्हा महसूल विभागाकडे तक्रार देऊन रस्त्याची मागणी केली. महसूल विभागाने त्यांना 158, 159, 160 या गट नंबरमधून जाण्यासाठी नायब तहसीलदार अनिल नाडेकर यांनी आदेश पारित केले. नायब तहसीलदारांनी आदेश दिल्यानंतरही आज रोजी सुरेश काकड या शेतकऱ्याला शेतात जाण्यासाठी विरोध केला जातोय. नायब तहसीलदार यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवल्याने आता शेतकरी सुरेश काकड हे आर्थिक संकटात सापडलेले आहे. रस्ता नसल्यामुळे शेतीची मशागत रखडल्याने शेतकरी काकड यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. कुटुंबाचा उदरनिर्वाह हा शेतीच्या भरोस्यावर असल्यामुळे आता एक चिंताच या शेतकऱ्याला लागलेली आहे. महसूल प्रशासन व पोलीस प्रशासन या शेतकऱ्याच्या गंभीर बाबीकडे लक्ष देऊन त्याला शेतात जाण्यासाठी मुख्य रस्ता देणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.